नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 13 मे सायंकाळचे 6:45 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम एक अपडेट आलेले हवामान विभागाकडून. मान्सून अंदमान समुद्र, निकोबार बेटे आणि दक्षिण पूर्व बंगालच्या उपसागरापर्यंत दाखल झालेला आहे असं हवामान विभागाने कळवले. यासोबतच मान्सून हवामान विभागाने वेळेआधीच केरळमध्ये पोहोचण्याचं सांगितलेलं आहे आणि साधारणतः आपल्या अंदाजानुसार हे 25 तारखेच्या आसपास, 25 दिवसात 3-4 दिवस मागे पुढे होऊ शकतात, पण त्याच्या आसपास मान्सून केरळमध्ये दाखल होईल. पण असं असलं तरी राज्यात मान्सून वेळेवरती येईल किंवा नाही याबाबत अजूनही आपण सांगू शकत नाही, कारण एवढा लांबचा अंदाज हा मॉडेलनुसार अचूक नसतो. त्यामुळे राज्यात मान्सूनच्या अपडेट्स असतील ते येत्या दिवसामध्ये जेव्हा क्लिअर होतील तेव्हा कळवण्यात येईल. पण सध्या फक्त केरळपर्यंत किंवा अंदमान समुद्रात वेळे अगोदर दाखल झालेला आहे. केरळमध्ये वेळे अगोदर दाखल होण्याची शक्यता दिसते, मात्र राज्यात तो केव्हा दाखल होईल याबाबत अजून स्पष्ट नाही आहे. जर आपण त्यानंतर पाहिलं की काल सकाळच्या 8:30 ते आज सकाळच्या 8:30 दरम्यानच्या काय पावसाच्या नोंदी झाल्या, त्यात नाशिकच्या काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे काही भाग, इकडे कोल्हापूर, बेळगावचा भाग आहे, सातारा, पुणे, अहिल्यानगर पासून तर इकडे धुळे, नंदुरबार, जळगावकडे पाऊस झाला, सोलापूर, धाराशिव पाऊस झाला, त्यानंतर बीड, लातूरकडे पावसाच्या नोंद झाल्या, बुलढाणा, अकोला, वाशिमकडे पाऊस झाला, त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळच्या काही भागांमध्ये पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. आणि तापमान जर पाहिलं तर पावसाच्या वातावरणामुळे राज्यात तापमान कमीच आहे. अकोला येथे 40.6 अंश सेल्सिअस आणि गडचिरोली येथे 40.6 अंश सेल्सिअस हे राज्यातील सर्वाधिक तापमान होतं. बाकी बऱ्याच भागांमध्ये तापमान हे अजूनही खूप कमी आहे, खास करून मध्य महाराष्ट्रात नेहमीपेक्षा कमी आहे आणि मराठवाडा विदर्भातही जो नेहमी सरासरी जेवढं तापमान असतं त्याच्या तुलनेत या पावसाळी वातावरणामुळे तापमान कमीच पाहायला मिळते. तसेच आत्ता जर आपण पाहिले की स्थिती काय या ठिकाणी, तर जे काय मान्सूनचे वारे आहेत ते अंदमान समुद्र, निकोबार बेटे आणि बंगालच्या उपसागराच्या काही भागांपर्यंत वाहायला सुरुवात झाली. या तुम्ही या सॅटेलाईट इमेज किंवा या वाऱ्याच्या अनालिसिसमध्ये सुद्धा पाहू शकता की या ठिकाणी वारे मान्सूनचे सक्रिय आहेत आणि इकडे ढगांची दाटीसुद्धा दिसत आहे. बाकी एक उंचावर हवेची उलटी स्थिती आंध्र प्रदेश, ओडिशा किनारपट्टीच्या जवळ आहे आणि त्यातून जे बाष्पयुक्त ढग येत आहेत ते दक्षिण भारतात पोहोचत आहेत आणि दक्षिण भारतातून हे महाराष्ट्राकडे सुद्धा येत आहेत. सोबतच अरबी समुद्रातूनही काही प्रमाणात बाष्प हे राज्यात येत आहे. आणि तुम्ही पाहू शकता की या सिस्टमच्या जवळच जे काही बाष्प येत आहे त्यामुळे दक्षिण भारतात केरळ, कर्नाटक पर्यंत पाऊस वाढला, आपल्या दक्षिण मध्य महाराष्ट्रात पाऊस वाढला आहे. सोबत अरबी समुद्रातून सुद्धा वारे येत आहेत, त्यामुळे या ठिकाणी मध्य महाराष्ट्रात विशेष करून पावसाचे ढग हे जास्त प्रमाणात दिसत आहेत.
सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, त्यानंतर सातारा, थोडेसे सांगली, कोल्हापूरचे भाग या ठिकाणी पावसाचे ढग आहेत. पालघरमध्ये पावसाचे ढग आहेत. सोलापूर, धाराशिव, लातूरकडे सुद्धा पावसाचे ढग आहेत आणि नागपूरमध्ये सुद्धा एक छोटा पावसाचा ढग आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा पावसाचा ढग आहे. आणि एकूणच जर ढगांची वाटचाल पाहिली ती साधारणतः अशा प्रकारे ढग थोडेसे उत्तर पश्चिमेकडे जातील दक्षिण भागात, थोडंसं उत्तरेकडे आला तर हे ढग उत्तर पूर्वेकडे जाण्याचा अंदाज आहे. तर एकूणच रात्री जिल्हानिहाय जर पाहिलं तर नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग, नाशिकच्या काही भागांमध्ये पाऊस होईल. बीड, धाराशिव, लातूरच्या भागांमध्ये तुरळक ठिकाणी पावसाच्या नोंदी होतील. सांगली, कोल्हापूर, साताऱ्याच्याही काही भागांमध्ये रात्री पावसाचा थोडाफार अंदाज आहे. असं नाही की सार्वत्रिक होईल, थोड्याशा क्षेत्रासाठी हा पावसाचा अंदाज दिसतोय. त्यानंतर चंद्रपूर, नागपूरकडे सुद्धा पाऊस आहे आणि रात्री उशिरा ते पहाटे मराठवाडा आणि विदर्भाच्या भागांमध्ये ढगाळ हवामान होऊन क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी हलक्या सरी होतील, पण त्या एक्झॅक्ट कुठे होतील त्यावरचं सध्या सांगता येणार नाही, पण थोड्याशा ढगाळ हवामानाचं काही ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात. आणि रात्रीचं जर पावसाचे तालुके जर पाहिले तर अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, तुळजापूरच्या आसपास पावसाची शक्यता आहे. धाराशिवमध्ये पाऊस होईल. त्यानंतर वाशी, भूमच्या आसपास आणि त्यानंतर इकडे पाटोदाच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता दिसते. जत, कवठे, महांकाळकडे सुद्धा हलक्या मध्यम पाऊस सरी राहतील. शिराळा, वाळव्याकडे सुद्धा थोडाफार पाऊस आहे. कराडच्या आसपासही थोड्याफार पावसाच्या हलक्या सरी राहतील. कोल्हापूरचे पूर्वेकडील भाग आहे, मग शिरोळपासून ते इकडे भुदरगडच्या आसपास हलक्या पाऊस सरींची शक्यता राहील. पालघरमध्ये पाहिलं तर जव्हार, मोखाडाच्या आसपास पाऊस होण्याचा अंदाज आहे. नाशिकमध्ये पेठ, दिंडोरी, सुरगाणा, कळवण, सटाणाच्या आसपास पाऊस सरी. साक्रीमध्ये पावसाचा अंदाज आहे. शहाद्यामध्ये पावसाची शक्यता आज रात्रीसाठी दिसते. तर चोपडा, धरणगाव, अमळनेरच्या आसपासही पाऊस होईल. कन्नडचा भाग असेल आणि त्याला सोयगाव, सिल्लोडचा थोडाफार भाग या ठिकाणी हलका गडगडाट आणि तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता राहील. लातूरच्या दक्षिण भागांमध्ये शिरूर अंतपाळच्या आसपासच्या भागांमध्ये थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. तर इकडे नागपूरकडे जर पाहिलं तर नागपूर शहराच्या आसपास जो भाग आहे या ठिकाणी थोडासा पावसाचा अंदाज हा रात्रीसाठी दिसतोय. यानंतर उद्याचा जर अंदाज पाहिला तर उद्या पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, विजापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर हा जो भाग असेल या भागांमध्ये मेघगर्जनेसह काही ठिकाणी मुसळधार पाऊस सरींची शक्यता राहील, तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. एखाद्या ठिकाणी झाली तर हलकी गारपीटही होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर ठाणे, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव या ठिकाणी सुद्धा विखुरल्या स्वरूपात मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी राहतील. पालघर, मुंबई, ठाणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, नांदेड या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पावसाचे वातावरण पाहायला मिळेल, पण सार्वत्रिक पाऊस नसेल.
राहिलेला पश्चिम विदर्भ, मराठवाड्याचे जालना, परभणी, हिंगोलीचा भाग आहे आणि पूर्व विदर्भ या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाले तर क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी गडगडाट किंवा पाऊस होऊ शकतो. अन्यथा विशेष मोठ्या प्रमाणात पावसाचा अंदाज या जिल्ह्यांमध्ये नाही आहे. तसंच एक दुसऱ्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण होऊन थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. ढगांची वाटचाल कशी असेल ते उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये कळवू. हवामान विभागाचा जर इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या बुलढाणा, यवतमाळ आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगाने वारे वाहून मेघगर्जनेचा पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी वादळी वाऱ्यासह साधारणतः 40 ते 50 किलोमीटर वेगाने वारे वाहतील आणि पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. असाच इशारा नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. तर पालघर, मुंबई, जळगाव, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आलेली आहे. यामध्ये काय बदल झाला आपल्या अंदाजात तर आपण कळवूच. हे हवामान विभागाचा अंदाज आहे. 15 तारखेचा अंदाज पाहिला तर 15 तारखेला वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट. नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट. त्यानंतर मुंबई, ठाणे, सांगली, सोलापूर, लातूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि धुळे या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तापमान जर पाहिलं तर विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये तापमान 40 अंश सेल्सिअसच्या वर, नांदेडच्या आसपास तापमान 40 अंश सेल्सिअसच्या वर, बाकी विदर्भ नागपूरच्या आसपास थोडंसं तापमान कमी होऊन 36 ते 38, पश्चिमेकडे गेला तर पुन्हा अकोल्याच्या आसपास 38 ते 40, सोलापूर 38-40, धाराशिव, परभणी 38 ते 40 अंश सेल्सिअस. राहिलेला मध्य महाराष्ट्राचा बराचसा भाग आहे पश्चिमेकडील 34 ते 36 आणि मध्य महाराष्ट्राचे उत्तरेकडील धुळे, नंदुरबार, जळगावसह पूर्वेकडील जे काय भाग आहेत या ठिकाणी 36 ते 38 आणि कोकणामध्ये 34 ते 36 अंश सेल्सिअस दरम्यान तापमान राहण्याचा अंदाज आहे. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.